नाही बस तिला पोटात आणि पोटात दुखत होता आणि उलट्या होत होते पण आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं मग त्या सिस्टर म्हटलं साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर म्हटले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला न्या तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सरांमध्ये तिला तिनं शांत झाली तिचं पोट दुखत झालं उलटी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पण मॅडमनी गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं राहिले तिचं ना उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोट दुखायचा त्रास व्हायला पण परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला ती दिली परत एक तास झोपली शांत परत एक वाजल्यापासून पर परत तिचं तिला शांत राहिलीच नाही तिला परत जास्त केलं तिला जास्त झालं डॉक्टर होते का तिथं जे डॉक्टर ड्युटीला होते डॉक्टर होते मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्यात इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या मॅडम त्या मॅडम काय मागणी आपली एवढंच की आम्हाला न्याय मिळावा आणि बाकीच्या अजून प्रकार अशी घडून एवढं वाटतंय आम्हाला आज का डॉक्टर कुठे तुमच्यापाशी यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोचल्यानंतर तुम्ही पुढचं पेशंट कसं आवडणार आहे तुम्ही डॉक्टर लोकांची वर्दी कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या मदतीत आहे ते तर तुम्हाला कळत असाल पैसे फुकटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव, जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला अशा डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कशीच असे आहे आज तुम्हाला वर्दी कशाची आहे डॉक्टरची आहे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारवायची पथवे देत नाही आज पेशंट नेट व्हावं म्हणून देत आहे ह्या गोष्टीला तुम्ही तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला असे आपल्या केले तर पुढचं पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याच आहे आज ह्या जगात हजारो माणसं जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपले असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं द्या चाल का आज त्याचे हावभाव करल का मग कशा डॉक्टरचे तुमच्या कशी पण येण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही का औषध हा आज आज लहान मुलीचा जीव तुम्ही खेळला कुठल्या गोष्टीला खेळला त्या माझ्या मरणाच्या दारात मी वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोकांना होती पहिले आताचे सगळ्या निस्ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोकांना असं नाही कि तुम्ही पैसा करा ना तुम्ही पेशंट भी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे कळताय ते तुम्ही बघा हर गोष्टी मागणी काय तुमची आम्हाला हे डॉक्टरने आज विलास केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं पोचले नाही त्याचा पर्याय काय करायचं सांगा okay. okay. जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा जे काय शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळं ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काही डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढा दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ती निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या ते मुली मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील एकच डॉक्टर अनेक वर्षापासून एका ठिकाणी असल्यामुळे काही प्रकार घडतो ना हलगर्जीपणा होतो ना एक डॉक्टर इथं अस एकच डॉक्टर आहेत इथं बाकीचा कुठल्याच येऊ देत नाहीत त्यांनी त्यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेऊन ती डॉक्टर किची इथं था, फक्त थान मानून आहेत त्यांना कुणीही हलवू शकत नाहीत कोण म्हणत आहे माझा आमदार पाहुण आहे कोण म्हणत आहे माझा खासदार पाहुण आहे त्याच्यामुळे एकच डॉक्टर इथं हाक सगळं धावकाना हाकल्यासारखं आहे ती डॉक्टर त्याच्यावर बी शासनानं दखल घेऊन त्याची इथून हाकलपट्टी करण्यात यावी मुलीचा उपचाराचा एक अर्ध्या आधी असा निरोप आला वार्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आला तसं निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बनवून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत अहवाल देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नाते ना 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 महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद